आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल.
विट्यात कोट्यवधी रुपयांचा एमडी ड्रग्जचा मोठा साठा जप्त. केमिकल कंपनीच्या नावाखाली ड्रग्ज बनवणाऱ्या कंपनीवर एलसीबीची धाड. विटा एमआयडीसीतील एका केमिकल कंपनीच्या नावाखाली मोठ्या प्रमाणावर एमडी ड्रग्ज तयार केले जात असल्याचा पर्दाफाश सांगली स्थानिक गुन्हे शाखेने एलसीबीने केला. माऊली इंडस्ट्रीज नावाने ओळखल्या जाणाऱ्या या कंपनीवर एलसीबीने रात्री उशिरा छापा टाकत कोट्यवधी रुपयांचा एमडी ड्रग्जचा साठा जप्त केला. सांगली क्राईमने ही कारवाई केली. सांगली पोलिसांसाठी मोठी कामगिरी मानली जात असून या प्रकरणात कारखाना चालवणाऱ्यांसह काही जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. प्राथमिक तपास समोर आला आहे की केवळ केमिकल कंपनीचे नाव दाखवत या ठिकाणी अंमली पदार्थाचा व्यवसाय सुरू होता. सांगली जिल्ह्यातील विट्याजवळील कार्वे एमआयडीसीतील एमडी ड्रग्ज करणारी फॅक्टरी आढळल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. काल रात्री उशिरा माऊली इंडस्ट्रीज या केमिकलच्या नावाखाली ड्रग्ज तयार करणाऱ्या ड्रग्ज फॅक्टरीवर छापा टाकला व छापेमारीत तब्बल 14 किलो तयार एमडी ड्रग्ज आढळून आल्याची माहिती आहे. छाप्यात एमडी ड्रग्जसह सुमारे 15 कोटींचा मुद्देमाल सांगली पोलिसांकडून जप्त करण्यात आलाय. विट्यातील एक स्थानिक सराईत गुन्हेगार या ड्रग्ज प्रकरणात सामील असून ड्रग्ज प्रकरणी त्याचे मुंबई कनेक्शन असल्याची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. रात्रभर झालेल्या मोठ्या कारवाईनंतर पंचनामा आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
आंतरराष्ट्रीय.
तर यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येतं की जे MIDC परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त बातमीदार असतील, आमच्या सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत, तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काही असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.